मुख्यमंत्र्यांच्या नावाचा वापर करून आमदार farukh_shah अधिकाऱ्यांना धमकावतात, माजी आमदार anil_gote यांनी केला आरोप. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या पत्रकार संवाद यात्रेचा mumbai येथे सांगता समारंभ संपन्न. छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा पाडल्याप्रकरणी sakal_maratha_समाजाची जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शने. आणि मासिक पाळीविषयी जनजागृती करीत बिहारमधील patana येथील विशाखानंद विशू या तरुणाची patana ते mumbai चुप्पी तोडो पदयात्रा. राज्याचे मुख्यमंत्री eknath_shinde यांच्या नावाचा वापर करून dhule शहराचे आमदार farukh_shah हे अधिकाऱ्यांना धमकावतात, त्यांची दिशाभूल करून चुकीची माहिती देऊन गैरकारभार करतात, असा गंभीर आरोप dhule शहराचे माजी आमदार तथा लोकसंग्रामचे संस्थापक anil_gote यांनी केला आहे. वक्फ बोर्डाच्या जमिनी बळकावण्याचा आमदार farukh_shah यांचा बेकायदेशीर उद्योग असल्याचं सांगून वक्फ बोर्डाच्या जमिनी कुणालाही हस्तांतरित करता येत नाहीत अशी कायद्यात तरतूद असल्याचंही आमदार anil_gote यांनी स्पष्ट केलंय. राजकारणातून संन्यास घेण्याच्या वल्गना कशाला करता, जनता तुम्हाला कायमचंच घरी बसवणार आहे. भाजपाने तुम्हाला निवडणुकीत मी निवडून येऊ नये म्हणून मदत केली, पण आता भाजपच्याही तुम्ही काही कामाचे उरले नाहीत म्हणून तेही तुमच्या विरोधात आहेत, असा टोलाही गोटे यांनी आमदार farukh_shah यांना लगावला आहे. पहा सविस्तर काय म्हणाले आहेत anil_gote.
वक्फ बोर्डला घटना आपल्या वक्फ बोर्ड कायदा 104 अ प्रमाणे कुठलीही जागा हस्तांतरित करता येत नाही, भाड्याने देता येत नाही, विकता येत नाही किंवा अदलाबदल करता येत नाही. 104 त्याला इंग्रजीचं ज्ञान नाही, त्याबद्दल वाचायला नाही, काय तो भाग वेगळा. पण त्या कायद्यामध्ये नोंद हे आहे हो, कसे काय वक्फ बोर्ड देऊ शकेल? आणि वक्फ बोर्डावर farukh_shah गेल्यानंतरच या सगळ्या भानगडी सुरू झाल्या, आतापर्यंत काही नव्हत्या. आणि मी कालही सांगितलं, आजही सांगतो, 11/10/2023 पर्यंत सदरचं 57 ब हे क्षेत्र जे आहे ते महानगरपालिकेच्या जागेवर होतं. आणि त्या दिवशी महापालिकेने हरकत घेतली, या ठिकाणी दुसऱ्या कोणाचं नाव लावू नये. पण महसूल खात्यातल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना हाताशी धरून त्यांनी हे परस्पर उद्योग केलेले. राजकारण का राजकारणाचा काय संन्यास घेणार आहे? काय कधीच घ्यावं लागेल संन्यास? नुसत्या निजामपूर पोलीस ठाण्यामध्ये नाही, आझादनगर पोलीस स्टेशनमध्ये, त्यानंतर वनराई रोड पोलीस स्टेशन, आपल्या चाळीसगाव पोलीस स्टेशनमध्ये. हे काय आझादनगरमध्ये 8 गुन्हे आहेत, 307 पासून सगळे. त्या पोलीस स्टेशनला 7 गुन्हे आहेत, त्याचे 18 7 15 आणि 9 गुन्हे हे निजामपूरला. मी तुम्हाला दिले असता कागदपत्र सगळे, हे माहितीच्या अधिकारात मिळवले मी. मी तर या क्षणाची वाट पाहत होतो ना. मुस्लिम बांधवांना पण कळायला पाहिजे की आपल्या समाजाचं नेतृत्व कोण करतं. राजकारण संन्यास नाही घेणार, राजकारण संन्यास देणार नाही जनता, तो कायमचा घरी बसवणार आहे. ज्याला स्वतःच्या बापाबद्दल शंका आहे आणि खात्री देता येत नाही, तो दुसऱ्याच्या बापाच्या नावाचे उठाठेव करत असतो. आणि मी तुम्हाला आता सगळे कागदपत्र दिले आहे. धुळ्याच्या दिवाणी न्यायाधीश 2 नंबर कोर्टाने स्पष्ट आदेश दिले आहेत की या जागेवर कुणाचाही हक्क नाही, सदर जागा ही महापालिकेच्या मालकीची आहे. आणि या जागेसाठी जे अर्ज केले होते ते रेग्युलर करून मिळावं आम्हाला. त्याच्यामध्ये अनवर शहा आणि साहेबी अनवर शहा म्हणजे farukh_shahचे वडील आणि आई या दोघांचा उल्लेख आहे. हे त्याचे आई वडील आहेत का काय? तो म्हणाला माझ्या कोणाच्या आई वडिलांचे हे नाही आहे त्याच्यात. अहो निकाल दिला आहे ना, 10 मार्च 2017 निकाल दिला आहे. हे जे बांधकाम आहे ते बेकायदेशीर सुरू आहे. मी आयुक्तांना आजच पत्र दिलं आहे की बेकायदेशीर बांधकाम पाडून टाका. गरिबांचे पाडता तुम्ही, बांधकामाची परवानगी घ्यायची नाही, काही नाही, सरकारी जागेवर बांधकाम करायचं, हे झुंडशाही आहे, गुंडगिरी आहे. आणि अशी गुंडगिरी dhule शहर खपवून घेणार नाही. dhule शहराने चांगल्या चांगल्या गुंडांना थप्पीवर लावलेले आहे. आणि तो काही सांगितलं ना किंवा माझ्यावर गुन्हे नाहीत, तर मी तुम्हाला कागदपत्र दिलं, त्या कागदपत्रामध्ये किती गुन्हे आहेत? मुळामध्ये गुंड आणि झुंड प्रवृत्तीच्या माणसाला भाजपने मदत केली, कशासाठी? anil_gote नको म्हणून. आता भाजपचं सगळं काम संपलं, विधान परिषद, राज्यसभा सगळी मतं संपली, म्हणून भाजपवाल्याच्या विरुद्ध आहे.
आलं लक्षात? तेव्हा <clears throat> मला मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाकडून खुलासा पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं पाहिजे की यात माझा काही इंटरेस्ट नाही, कारण farukh_shah मुख्यमंत्र्यांचं नाव वापरून इथे अधिकाऱ्यांवर दमदाटी करतात.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. येत्या 8 दिवसात मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊ. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांसोबत स्वतंत्र बैठक आयोजित करू. पत्रकारांच्या जीवनात स्थैर्य कसं आणता येईल याबद्दल निर्णय घेऊ, असं आश्वासन उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिलं. पत्रकार आणि पत्रकारांचे नेते म्हणूनही संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांना चांगलं भवितव्य असल्याचं त्यांनी सूचित केलं. पत्रकारांच्या विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाने दीक्षाभूमी नागपूर ते मंत्रालय mumbai पत्रकार संवाद यात्रा काढली. दिनांक 28 जुलै रोजी सुरू झालेल्या यात्रेची सांगता मुंबईतील यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये झाली. त्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून नामदार चंद्रकांत पाटील बोलत होते. पर्यटन मंत्री मंगल प्रभात लोढा, विधान परिषदेच्या सदस्या पंकजा मुंडे, वसंत मुंडे यावेळी उपस्थित होते. वसंत मुंडे यांनी प्रास्ताविकपर भाषणात सर्व मागण्या मांडल्या. कार्यक्रमास पत्रकार संघाचे राज्य संघटक संजय भोकरे, सरचिटणीस डॉक्टर विश्वास आरोटे, समन्वयक संतोष मानुरकर, कार्याध्यक्ष प्रवीण सपकाळे, डिजिटल मीडिया प्रमुख सिद्धार्थ भोकरे, ज्येष्ठ संपादक किसन हासे, विभागीय अध्यक्ष वैभव स्वामी मराठवाडा, नितीन शिंदे कोकण, निलेश सोमानी विदर्भ, सुभाष डोके पश्चिम महाराष्ट्र, राजेंद्र कोरके पाटील पुणे, अनिल रहाणे उत्तर महाराष्ट्र, कोकण विभागाचे कार्याध्यक्ष शैलेश पालकर, जिल्हाध्यक्ष नयन मुंडे अमरावती, डॉक्टर प्रभू गोरे छत्रपती संभाजीनगर, प्रसिद्धी प्रमुख नवनाथ जाधव, प्रसिद्धी समन्वयक भगवान राऊत, राज्य सदस्य संजय फुलसुंदर आदी उपस्थित होते. अलीकडच्या काळात माध्यम क्षेत्र असंघटितांचं क्षेत्र झालंय. या क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी विद्यावेतन, आरोग्य विमा, पेन्शन, आजारपणामध्ये मदत या माध्यमातून त्यांच्या जीवनात स्थैर्य कसं आणता येईल यासाठी सरकार प्रयत्न करेल, असं चंद्रकांत पाटील म्हणाले. मुंबईचे पालकमंत्री तथा पर्यटन मंत्री मंगलप्रभात लोढा म्हणाले की, पत्रकार संवाद यात्रेच्या समारोप कार्यक्रमास तुम्ही आवर्जून उपस्थित राहा, अशी सूचना मला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. त्यांच्या आज्ञेनुसार कार्यक्रमाला आलो. तुमचा निरोप मी उपमुख्यांपर्यंत पोहोचवीन. मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री मुंबईला आल्यानंतर या संदर्भात बैठक घेऊ. पत्रकारांना नक्कीच न्याय मिळेल. वसंत मुंडे यांनी सर्व मागण्या मांडल्या. एक एक पत्रकार म्हणजे मतांचा गठ्ठा आहे, याचा सरकारने विचार करावा असा इशारा देऊन ते म्हणाले, सरकारने आमच्याकडे दयेच्या आणि मायेच्या भूमिकेतून पाहावं अशी विनंती आहे. राज्य press कौन्सिलची निर्मिती करावी, अर्थसंकल्पात पत्रकारांसाठी तरतूद करावी, या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
विषय नाही आहे. आता लाडकी बहन झाली, लाडका भाऊ झाला, लाडका पत्रकार पण होणार आहे.
होणार आहे. तुमच्याशिवाय कोणाचे काय नाही. एक जुनी कहावत है कि राक्षस की जान तोते की गर्दन में, राजनीतिज्ञों की जान पत्रकारों में. तुम्ही आहे म्हणा, मी आहे. तो ते मी परत एक वेळा मनापासून क्षमा मागतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा पडल्याप्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करावी, तसेच पुतळा पुन्हा तात्काळ उभारावा अशी मागणी करीत मंगळवार दिनांक 27 ऑगस्ट रोजी जिल्हा sakal maratha समाजातर्फे dhule जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शने करण्यात आली. तसेच प्रशासनाला मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. निवेदनातून तीव्र आंदोलनाचा इशाराही देण्यात आला आहे. या आंदोलनात विनोद जगताप, दीपक रौंदळ, संदीप सूर्यवंशी, विशाल सोनवणे, प्रफुल्ल माने, भोला वाघ, निलेश काळे, सुधाकर बेंद्रे, साहेबराव देसाई, भानुदास बगदे, किशोर वाघ, बाळू गायकवाड, सुनील वरपे, सुनील पाटील, संदीप सूर्यवंशी, संजय बगदे, वामन मोहिते, भैया शिंदे आदी उपस्थित होते. निवेदनात म्हटलं आहे की सन 2023मध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र modi यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण केलं होतं. या कामाला एक वर्ष देखील पूर्ण झालेलं नसून 2 दिवसांपूर्वी महाराजांचा पुतळा अचानक कोसळला. ही घटना महाराष्ट्रासाठी, संपूर्ण देशासाठी लाजिरवाणी आहे. यावरून हे काम किती निकृष्ट दर्जाचं होतं याची प्रचिती येते. या कामाचे सर्व संबंधित विभाग, ठेकेदार, अधिकारी, कर्मचारी, मंत्री दोषींवर कारवाई करीत पुन्हा पुतळा उभारण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करू जिल्हा sakal maratha समाजाने असा इशारा दिला आहे. या कामामध्ये भ्रष्टाचार केल्याचं स्पष्ट होतंय. छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत आहेत, तरी देखील सरकारने त्यांच्या पुतळ्याच्या कामात हलगर्जीपणा व चालढकलपणा करून निकृष्ट दर्जाचं काम केलं, म्हणूनच महाराजांचा पुतळा पडला. जर पुतळ्याचं काम हे नियमानुसार इस्टिमेटप्रमाणे भौगोलिक बाबींचा विचार करून झालं असतं तर आज ही घटना घडली नसती. सरकारने या प्रकरणी सर्व संबंधित दोषींवर गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करावी, तसेच नव्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारावा, अन्यथा dhule जिल्हा sakal maratha समाजातर्फे तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभारलं जाईल. त्यामुळे होणाऱ्या परिणामास सर्वस्वी शासन प्रशासन जबाबदार राहील, असंही निवेदनात नमूद करण्यात आलं आहे.
5-7 महिन्यापूर्वी उभा केलेला, ज्याचं उद्घाटन या देशाच्या पंतप्रधानाने केलं, तो पुतळा छत्रपती शिवरायांचा 5-6 महिन्यातच कोसळलेला आहे. निसर्गाच्या कोपामुळे कोसळला असं खोटं कारण दिलं जातं. तिथे पत्र दिलं इंजिनियरने की हे नटबोल्ट गंजलेले आहेत, याची दुरुस्ती करा, तरी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. त्या मूर्तिकाराने, काय आपले नाव आहे त्याचं, थातूर मातूर त्याने येऊन हे केलं. नटबोल्ट गंजले होते, हे ताबडतोब बदला अशा पद्धतीचं लेखी पत्र दिलं गेलं होतं, तरी त्याच्याकडे दुर्लक्ष झालं. आणि छत्रपती शिवरायांचा घाईघाईत बसवलेला पुतळा, घाईघाईत बसवायची काही गरज नव्हती. संभाजीराजे सांगत होते की वेळ घ्या, चांगल्या पद्धतीने बसवा. त्या पुतळ्याचं फाउंडेशन करताना त्याचं फाउंडेशनचे जे नटबोल्ट आहेत ते कमरेच्या वर यायला पाहिजेत. खालच्या खाली नटबोल्ट घातले, ते गंजले, पुतळा कोसळला. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या बाबतीत दुर्लक्ष करणारा, मग तो आर्किटेक्ट असेल, तो कॉन्ट्रॅक्टर असेल, तो मंत्री असेल, शासन असेल, नेव्हीने बसवलेला पुतळा आहे. खरं म्हणजे नेव्हीच्या विरोधात आपण बोलायला नको पाहिजे. तो पुतळा नेव्हीने बसवलेला आहे आणि काही घाई नव्हती. पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन करण्यासाठी घाईघाईत तो उभा करायचा, उद्घाटन करायचं आणि 5-6 महिन्यात तो पुतळा कोसळला. आमच्या दैवतांचा अशा पद्धतीने जे जे अपमान करतील त्यांना हा समाज माफ करणार नाही. आणि आमची सगळ्यांची अशी तीव्र इच्छा आहे की हे भ्रष्टाचारी शासन, तो कॉन्ट्रॅक्टर, तो आर्किटेक्ट, या सगळ्यांवर ताबडतोब देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. आणि या मुख्यमंत्र्याने ज्याने सारासार केली की तो हवेमुळे कोसळला, अमकं कोसळला, टमकं कोसळला, कशाला शिवरायांचा मावळा म्हणतो स्वतःला, तर त्याने त्याच्यावर विचार केला पाहिजे आणि ताबडतोब तो पुतळा बदलला गेला पाहिजे. आणि आता नवीन पुतळा बसवताना तरी कमीत कमी टेक्निकल गोष्टी सगळ्या विचारात घेऊन बसवला पाहिजे, अशी आमची विनंती आहे. आम्ही या सगळ्यांचा दोषी असलेल्या लोकांना धिक्कार करतो, त्यांच्यावर गुन्हा दाखल करायची मागणी करतो आणि ताबडतोब आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, आमच्या दैवताचा झालेला अपमान भरून काढला पाहिजे, अशी आम्ही विनंती करतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. महिला आणि मुलींमधील मासिक पाळीविषयी मनमोकळेपणानं समाजात बोललं जात नाही. त्यामुळे शास्त्रशुद्ध माहिती अभावी मासिक पाळीच्या संदर्भात काही आजार होतात. यामुळे अनेक महिलांचा मृत्यू होतो. म्हणून मासिक पाळी संदर्भात खुलेपणानं बोललं पाहिजे असा संदेश देत बिहार राज्यातील patana येथील विवेकानंद विशू या तरुणाने patana ते mumbai चुप्पी तोडो पदयात्रा सुरू केली आहे. त्याची ही पदयात्रा मंगळवार दिनांक 27 ऑगस्ट रोजी dhule शहरात दाखल झाली. पाठीशी असलेल्या सॅकमध्ये आवश्यक कपडे व सामान, पाठीला लावलेला तिरंगा झेंडा, गळ्यातील छोट्या बॅगमध्ये मोबाईल आणि इतर किरकोळ वस्तू, तसेच हातात पदयात्रेची माहिती आणि लाज शर्म छोडो पिरियड्स पर चुप्पी तोडो असा संदेश असलेला फलक अशा अवतारात विवेकानंद विशूने जिल्हाधिकारी कार्यालय गाठून प्रशासनाला आपल्या पदयात्रेसंदर्भात माहिती देऊन अवगत केलं.
त्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना विशाखानंद विशूने आपल्या चुप्पी तोडो पदयात्रेच्या संदर्भात सविस्तर माहिती दिली. mumbai ला गेल्यावर उद्योगपती नीता अंबानी यांना भेटून महिला आणि मुलींसाठी मोफत पॅड्स देण्याबाबत मागणी करणार. त्यानंतर केंद्र सरकारकडेही जाऊन याबाबत मागणी करून भूमिका मांडणार असल्याचं विशाखानंद विशूने सांगितलं.
हाय, मेरा नाम है विशाखानंद विशु और मैं पटना बिहार से mumbai के लिए चुप्पी तोड़ो पद यात्रा कर रहा हूँ और ये यात्रा सभी महिलाओं को डेडिकेटेड है क्योंकि पीरियड अवेयरनेस से रिलेटेड है। इस यात्रा के माध्यम से मैं फ्री सैनिटरी पैड और पीरियड लीव की मांग करता हूँ। बॉम्बे पहुंचकर मैं नीता अंबानी जी से मिलूंगा। जिस तरह से उन्होंने जियो का सिम पूरे देश भर में स्प्रेड कर दिया और सबको लत लगाया, जियो का सिम की वजह से हमारा देश भी काफ़ी डेवलप किया, उसी तरह से मैं उनसे मांग करूंगा कि आप सैनिटरी पैड के क्षेत्र में कुछ ऐसा कीजिए ताकि हर घर तक सैनिटरी पैड पहुँच पाए। उसके बाद फिर मैं दिल्ली के लिए जाऊंगा। दिल्ली में मैं सेंट्रल गवर्नमेंट को एक ज्ञापन दूंगा जिसमें पीरियड लीव को लेकर मांग करूंगा, क्योंकि हमारे देश में हर साल लाखों महिलाओं की मृत्यु पीरियड से होने वाली गंभीर बीमारियों की वजह से हो जाती है। यही हमारा लक्ष्य है।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.